मित्रांनो, आजकाल मुलांना शिकवणं ही पालकांसाठी स्वप्नपूर्तींपेक्षा एक मोठी लढाई बनली आहे. आजच्या काळात पालकांसाठी शिक्षण म्हणजे फक्त पुस्तक, पेन किंवा शाळेचा पोशाख एवढंच उरलेलं नाही, तर प्रत्येक वर्षी वाढणाऱ्या फी, अतिरिक्त activity charge, transport, uniform, project या सगळ्यांनी मिळून शिक्षण एक प्रचंड आर्थिक ओझं बनलं आहे. मुलांचं भविष्य उज्ज्वल करण्याची इच्छा प्रत्येक आईबाबाच्या मनात असते, पण त्या इच्छेला साथ देणारी परिस्थिती मात्र दिवसेंदिवस विरुद्ध दिशेने पडते आहे. एकीकडे पगार स्थिर किंवा किंचितच वाढणारा आणि दुसरीकडे शिक्षणाच्या नावाखाली आकाशाला भिडलेले खर्च. यामुळे शिक्षण हा आनंदाचा विषय राहिला नाही, ती एक लढाई बनली आहे. दिवसेंदिवस स्वप्न मोठी होत चालली आहे, पण त्या स्वप्नांसाठी झगडणाऱ्या पालकांचा संघर्ष त्याहून मोठा होत चालला आहे. आजच्या शिक्षण व्यवस्थेत फी फक्त फी राहिलेली नाही, ती वेगवेगळ्या नावांनी विभागलेली एक मोठी बिलांची यादी बनली आहे. शाळेचे वेगवेगळे युनिफॉर्म, वेगळे शूज, नोटबुक्स आणि टेक्स्टबुक्स एका ठराविक दुकानातूनच घ्यावी लागणारी अट, त्यावर वार्षिक ऍक्टिव्हिटी चार्ज, कधीतरी festival fee, project fee, tour fee आणि हे सगळे एकत्र करताना पालकाला जाणवतं की खरी किंमत शिक्षणाची नव्हे, तर त्याभोवती उभारलेल्या खर्चांची असते. पैशांच्या या गणितात मुलांच्या भविष्याची चिंता मनात तरळत राहते, कारण प्रत्येक खर्चामागे एक न बोललेला त्याग लपलेला असतो. शिक्षण हा कोणाच्याही घरच्या परिस्थितीवर अवलंबून नसलेला प्रत्येक मुलाचा जन्मसिद्ध हक्क आहे. परंतु आज शिक्षणाची किंमत एवढी वाढली आहे की अनेक कुटुंबासाठी शाळेची फी ही त्यांच्या स्वप्नांपुढे उभी राहणारी भिंत बनली आहे. आर्थिक स्तरानुसार दर्जेदार शिक्षण मिळावं की नाही हे ठरणं ही सर्वात मोठी अन्यायकारक गोष्ट आहे. सरकारी शाळेत योग्य शिक्षण मिळणार की नाही, प्रायव्हेट शाळेची फी झेपणार की नाही, असे अनेक प्रश्न आजच्या पालकांसमोर उभे आहेत. यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.